नमस्कार यूट्यूबकरांनो, आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि हो, ते बेल आयकॉनचं बटन क्लिक करायला विसरू नका. धन्यवाद यूट्यूबकरांनो.
नमस्कार यूट्यूबकरांनो, थोड्या गप्पांच्या नवीन भागात आपल्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आज आपण बोलणार आहोत जिओग्लिफ्स म्हणजे कातळशिल्पांबद्दल. तर कातळशिल्प काही वर्षापूर्वी कोकणात असल्याचा शोध आपल्याला लागला आणि नुसतंच कोकणात नाही तर दक्षिण भारतातही आता काही कातळशिल्प आढळली आहेत. पण ही कातळशिल्प उंच डोंगरावर कातळात कोरण्याचं काय प्रयोजन असू शकतं? आणि विशेष म्हणजे या कातळशिल्पांचा आकारही इतका मोठा असतो की तो आकाशातनं बघितल्यावरच नीट दिसू शकतो. तर त्या काळच्या पुरातन माणसाला असं का वाटलं असावं की एखाद्या डोंगरावर जाऊन कातळात एखादं शिल्प कोरावं आणि तेही इतक्या मोठ्या आकाराचं? तर थोडंसं विषयांतर करून आपण पेरू देशाकडे वळूया. तर पेरू देशातही खूप मोठी मोठी अतिविशाल कातळशिल्प आढळतात. तुम्ही जर आत्ताही गुगल केलं तर पेरू देश म्हटलं की फोटोजमध्ये पहिले ती कातळशिल्प दिसतात. आणि इतकंच नव्हे तर तिकडे प्राचीन धावपट्ट्याही आढळलेल्या आहेत. तर डोंगरावर धावपट्ट्या कोरण्याचं किंवा धावपट्ट्या बनवण्याचं काय प्रयोजन असू शकतं? तर एरिक वॉन डेनिकेन यांच्या पुस्तकात याचे संदर्भ मिळतात. तर त्यातली एक शक्यता अशी आहे की त्या काळी aliens म्हणजेच परग्रहवासियांची यानं त्या भागात उतरत असावीत आणि त्यांच्या सुलभतेसाठी ही कातळशिल्प आणि या धावपट्ट्या बनवल्या गेल्या असाव्यात. तर याचा एक अर्थ असा होतो की भारतातही पुरातन काळी परग्रहवासियांचं येणं जाणं होतं आणि कदाचित त्यांना सिग्नल मिळावा यासाठीच ही मोठी मोठी कातळशिल्प कोरली गेली असावीत. तुम्हाला काय वाटतं? कमेंटमध्ये अवश्य लिहा. आणि अशाच एका गूढ आणि रहस्यमय विषयावर थोड्या गप्पांच्या पुढच्या भागात भेटूया. धन्यवाद.